फक्त मिळत आहेत. मोठ्या प्रमाणावर तक्रारी आल्या, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम केलं म्हणून कामगारांना घरी बसवलं गेलं, तर हे बरोबर नाही. तुमच्या कंपनी तुम्ही लोक त्यांचे ठराविक लोकांचे राजकारण्यांचे पत्र मागता, तुम्ही न्यूट्रल आहे. आम्ही कधी, मी इथल्यापैकी कुणीही सांगावं, मी, मी कधी फोन केलाय का तुम्हाला कामावर घ्या, कधी इंटरफेअर केलाय का?
नाही.
तुम्ही दहा वर्ष इथं रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार होता, त्याच्या आधी कृष्णाप्पा महामंडळाचा उपाध्यक्ष होता. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कधी तुम्हाला त्रास दिलाय कुणाला? गेटच्या आत आलोय तुमच्या कधी भेटायला कधी आलोय सांगा, असेल तर मंत्री महोदय इथे किंवा आमच्या भाजपच्या लोकांना हे कॉन्ट्रॅक्ट द्या, हे करा, कधी आलोय त्रास द्यायला? मग तुमच्याकडून अशा का पद्धतीची वागणूक लोकांना मिळते? आज तुम्ही चोवीस हजार रुपये पगार देता. मला सांगा, यांच्याकडे मुरुमले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि लालासाहेब शिंदे नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, आठ हजार रुपये पगार मिळतो
एक एक लिस्ट घ्या, लिस्ट घ्या.
त्यांना. राजेंद्र शिंदे,
दोन मिनिट दोन मिनिट त्यांच्याकडे एक लिस्ट घ्या की म्हणजे काय तर घडलं असेल, राजकारण झालं असेल त्या ठिकाणी, पण सहा महिन्याच्या अगोदर आपल्याकडे कामगार कोणते कोणते त्याची लिस्ट घ्या आणि सहा महिन्यानंतरची लिस्ट घ्या. म्हणजे मागले कामगार तुम्ही का काढले ते आपल्याला त्याची कारणं शोधायला लागतील. त्यानंतर पुन्हा मग ॲक्शन समजलं?
तुमच्याकडनं कोणीही मला वाटतं चोवीस हजाराच्या आत पगार नसेल, सीटीसी नसेल, बरोबर आहे? जरा सगळ्यांना विचारायचं, बरोबर आहे का? कोण आहे का तुम्ही सीटीसी चोवीस हजाराच्या आत देणार आहे? बरोबर आहे? सगळे चोवीस हजार रुपये तुम्ही सीटीसी देताय. कामगारांना आठ आणि दहा हजार रुपये पगार देतोय, तर कॉन्ट्रॅक्टरने दहा टक्के घ्यावे, त्याच्या काय तुमचा रूल्स असेल त्या पद्धतीने, पण त्याला किमान त्याच्यामध्ये बावीस हजार रुपये किंवा तेवीस हजार रुपये तर त्याला मिळाले पाहिजेत काम करणाऱ्या माणसाला.
नाही, आम्ही काय करतो, जे त्यांचे
मी तुम्हाला आत्ता दोन वाजता येतो कमिन्सच्या कामगार, एकाही कामगाराला जर बावीस हजार रुपये पगार मिळाला असेल तर आम्ही पक्षाचा राजीनामा देतो, निवृत्ती घेतो.
आम्ही कंप्लायन्स लुकआउट असतो ना, मंथली बेसिसवरती आम्ही सरांना व्हेरीफाय करतो.
कुठलाही कंप्लायन्स मी आत्ता
सांगतो त्याला कसं सांगतो, तसं नाही. ज्यावेळी ह्यांनी जे मागतील त्यावेळेला त्यांच्या सह्या घेऊन ते रेकॉर्ड त्याचा मस्त बनवून जातील, त्यांना देतील. त्यावेळेला त्यांना माहीत पडतं की हे बघा आता एवढा पगार दिला, अठरा वीस बावीस दिलाय पगार, त्यांच्या सह्या घेतील ते आणि देतील पगार. नाही सह्या करा कामावर काढून टाकतील. आणि ते पगार दिला म्हणून त्यांच्याकडे रेकॉर्ड आलं, पण प्रत्यक्षात प्रॅक्टिकली त्या लोकांना पगार मिळतो का तेवढा, तो कामगार सांगेल आपल्याला.
रेकॉर्ड आम्ही सगळं चेक करतो.
साहेब, पण तुमचे कन्सेस आहे फलटणमध्ये एवढी मोठी मोठी लोक आहेत, हे कामगारांच्या पगारामधले पैसे खात्यात, ऐंशी टक्के पैसे खात्यात, सॉरी पंच्याहत्तर टक्के पैसे खात्यात, पंचवीस टक्केच कामगाराला पगार मिळतो. ही मंडळी कोण आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही सगळे दबावात आहे. आमचं म्हणणं नाही तुम्ही कोणाच्याही घरी सेवा करा, सगळं करा, पण कामगाराच्या रक्त गाळाचे पैसे त्याला मिळावे ह्याच्या पलीकडे आमचं काय मत नाही. आम्ही तुम्हाला कधी, मी दहा वर्षात आम्ही तुमच्याकडे कधी आलो नाही. आज तुम्ही एका पक्षाच्या पद्धतीने कंपन्या चालवताय, त्याच्यामुळं आज आम्हाला आम्हाला या तक्रारी कराव्या लागल्या, प्रचंड मोठ्या तक्रारी ह्याच्यामध्ये आल्या. आणि ह्या हेच जर पद्धत असेल तर हे दहा हजार लोक घेऊन कमिन्सच्या संचालक किंवा इतर सगळ्यांच्या संचालक मंडळांच्या विरुद्ध आम्हाला गुन्हे दाखल करावे लागतील. क्लिअर कट सांगतो की ही लोकांचे ॲफिडेविट जर पडले की किती पगार आला, सगळे पैसे तर कागदावर मिळतात.
तुम्ही त्याला तुम्ही कामगारांना जे आता बेसिक कॉन्ट्रॅक्ट बेसिस कामगार लागतात त्यांना पेमेंट स्लिप देतात
सगळ्यांना पेमेंट स्लिप असते आणि बँकेत पगार जातात त्यांचे.
कुणाच्या?
प्रत्येकाच्या खात्यावर पैसे जातात.
चोवीस हजार रुपये जातात का बँकेत?
सी टू सी प्रमाणे जातात. त्यांचं व्हेरिफिकेशन सगळं रेकॉर्ड
मग अहो, जात नाही, जात नाही हे तर तुम्हाला
नाही, प्रमाण तुमचं फायनल झाले का?
व्हेरीफाय होतं. हां,
तुमचं ठेकेदारांचं प्रमाण फायनल झाले का?
हो, फायनल असतात आता ते.
अग्रीमेंटमध्ये तुम्ही वर्कआउट दिले त्यावेळी बाबा तू एवढं तुला पैसे आम्ही देणार आहोत, त्यामध्ये कामगाराची एवढी दिली पाहिजे असं तुम्ही म्हणजे त्यामध्ये लेखी ऑर्डर दिले का?
हो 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 तसं तसं असतं ते.
ते पैसे त्या बँकेत जातात का?
त्या पद्धतीनंच जातात बँकेत.
मग बँकेत गेल्यानंतर पैसे काय कॉन्ट्रॅक्ट काढून घेतोय का?
नाही, प्रत्येकाच्या बँक खात्यात पैसे जातात सगळ्यांचे.
सगळ्यांचं
कोण एकालाही कॅश पेमेंट नाही, सगळ्यांच्या बँक खात्यात पैसे जातात.
ऐका ना, आले का? कोण पुढे
सगळ्यांचं बँक तुमचं तुमच्या तुमच्या पण जातं बँकेत, तुमच्या बँकेत जातं, तुमच्या बँकेत जातं का?
बोला बोला, अर्ज नंतर लिहा, बोला मी आता कामगारांनाच बोलवतो.
हो.
अहो तुम्ही सांगा, मी आम्ही आता साहेबांना आम्ही गेटवर येतो काम तिथं. जर कामगारांनी सांगितलं की आमच्या सांगा पगार मिळाला साहेब, हे सगळं राजकारणात निवडून दिली, एकाने जरी सांगितलं तरी एकाने
नाही, आता कामगार आलेत नाही तर बोलव ना पटकन.
आले.
ए ये लवकर.
या अर्ज नंतर द्या म्हणा, या
यानंतर अर्ज द्या या.
इथे इथं उभं राहा.
म्हणजे दादा याला कामावरून, साहेब याला कामावरून कमी केलाय.
कमी करा, पगार
पगार सर
इकडे सांगता रे.
सर साहेब तेवीस हजार रुपये पगार होता मला, म्हणजे अलाउन्स हे सगळं धरून.
हा
हा कॉन्ट्रॅक्ट बेसवर नव्हता.
परमनंट होता.
थर्ड पार्टी आमची परमनंट होती.
हा
कमीच I P D सीमध्ये इंडियन नेव्हीचा जी प्रोजेक्ट कंपनी सांभाळत होती ना.
तो विषय परमनंट कंत्राटी कामगार कोणाला घेतात?
येत आहे त्याला सांगितलं दोन येत आहे.
बरं, तुला का कमी केलं सांग आता?
सर मला काहीच कल्पना दिलेली नाही की तुम्हाला काय करता येत आहे.
हा
आम्हाला तीन महिन्याचा नोटीस पिरियड होता, पण तो पण पूर्ण करून दिला नाही किंवा काही नाही.
हा
तू काम कोणाचं केलं?
कमीच कमीच आहे.
कमीच.
कोण आहे एच आर?
सगळे कमीच.
कोण आहे?
कुठला काय
I P D C.
आलं नाही कोण आहे
साहेब हे त्यांच्या त्या I P D सीचं कोण आलंय?
कोण आलं नाही?
वैष्णवी शिके होते ना?
दादा ह्याच्या सोबतचे जे आहेत ना, ह्याच्या सोबतचे चाळीस चाळीस हजार रुपये पगार आहे त्यांना ह्याच्या सोबतचे,
भरता काय
हा
आणि ह्यालाच तेवीस हजार रुपये पगार. परमनंट बेसवरती यांची थर्ड पार्टी परमनंट आहे.
असं तसं नसतं विषय नसतो. पगार कसं पहिले शोधा तुम्ही, सिनियर कोण आहे, सिनियर वर्ष किती वर्ष, काय वर्ष, किती वर्ष पगार. हा दोन वर्ष झालं, तो दहा वर्ष असेल तर त्याचा पगार फरक असणार फरक पडत तर त्याला चौकशी करून घ्या तुम्ही.
नाही, पगारामध्ये फरक पडणार. आपल्याला आपला जो मेन कंत्राटी आहे परमनंट आहे.
मला मला मग विचारतो, तू कॉन्ट्रॅक्टवर नाही आहेस, बरं तुला काढलं कंपनी, तुझं एक निवेदन दे मला.
नाही.
या दादा.
व्यवस्थित करून द्या. व्यवस्थित करून मला तुझं निवेदन दे मला, बरोबर ना? तुला काय म्हणायचं मला किंवा आपण मिटिंग लावू त्याची, त्या मिटिंगला त्याला विचारू का काढलं.
ठीक आहे.
Thank you.
Contract basis कोण आहे?
दादा दुसरा एक विषय.
कॉन्ट्रॅक्ट बेसिस कोण आहे? थांबा जरा.
तिथेच मिळतो.
नाही, एक एक लक्षात ठेवा तुम्ही, हे दोन हजार कंपनी याच्या कंपनी चालली पाहिजे, कामगार जगला पाहिजे, तेव्हा माझं दुमत नाही, पण कंपनी जगत असताना कामगारही जगला पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. हे मध्ये कॉन्ट्रॅक्टर कोण ठेकेदार जर मले खात असतील ना तर आम्हाला ॲक्शन घ्यावं लागेल. आणि जर मला जर रिपोर्ट ठरलं काय ठरलं तर मी फौजदारी करेन, मी सांगतो आता. मला पक्षाचं कुठलं काय मला काय म्हणायचं नाही आहे, पण बिहाइंड बॉल तुम्ही जर पक्षाच्या लेवलला जर तुम्ही खेळत असाल तर कंपनी धोक्यात येईल, हे तुम्हाला सांगतो. तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला राजकारण नाही करायचं, तुम्हाला तुम्हाला कंपनी ग्रो करायची, तुम्ही एच आर सगळे आहात, तुम्हाला कंपनीला सपोर्ट करायचं, सगळं करायचं. तुम्ही जर राजकारण का भरला तर मग तुमच्यावर ॲक्शन घेणार. हां, तुम्हाला कंपनी चालायचं आहे, प्रोडक्ट चालायचं आहे, कंपनी मोठी करायची का तुम्हाला इथं राजकीय मोठी करायची सगळी? हा मुद्दा माझा आहे. हे ऐकायला मिळतात आल्यानंतर तुमचा संबंध काय राजकारणाशी? आणि जो ठेकेदार दिला असेल तर ते पण तुम्हाला तुमचा अधिकार आहे, तो ठेकेदाराला सांगितलं, ठेकेदार ही माणसं का काढलीस बाबा तू, एवढी चांगली माणसं काम करतो सगळं, तुम्ही विचारलं ठेकेदाराला,
आता दुसऱ्या पण
तुम्ही विचारलं ठेकेदाराला जी माणसं काढली गेली त्यावेळी त्याला विचारलं पाहिजे ही माणसं का काढलीस तू? शेवटी अर्सनिंग तुम्ही आहे, तो नाही आहे. मेन कंपनी अजून अर्सनिंग करते आणि त्याचे इफेक्ट सगळे तुम्हाला भोगायला लागतात. माणसं काढली का, ही माणसं दहा वर्ष, पाच वर्ष, तीन वर्ष, दोन वर्ष काम करत असतील आपल्याकडं, त्यांना काढलं का तू? हां, काय कारण होतं? हा काम चुकीचं करतोय, बरोबर करत नाही असा रिपोर्ट तर नाही आहे, काम चांगलं करतोय सगळं व्यवस्थित, मग काढलंच का? अधिकार तुम्हाला आहे ना. हे जर पॉलिसी मेंटेन चालली तर कॉन्ट्रॅक्टला सस्पेंड करू नका त्याचा, तुझा आम्हाला लेबर नको तुझे. जर कंपनीला भीतर असेल, ॲक्सिडेंट काय कंपनीमध्ये ॲक्सिडेंट असेल तर आम्हाला तो टेंडर नको, तू आम तुम्ही नको आमच्यावर सप्लाय करू नको, जमलं काम ना, तू कोण लावून गेला दुसरा कोणता सप्लाय करेल, जेणेकरून कंपनीला वेठीस धरून, कामगाराला वेठीस धरून मध्ये तो कोण मलाई खात असेल मी सहन करणार नाही. मी सांगतो, याची मिटिंग पुढल्या हप्त्याने त्या पुढल्या हप्त्यामध्ये
बावीस तारखे.
बावीस हप्ता आली,
नाही, एकोणतीस.
जसं आपण साहेब आता पुढच्या हप्त्यामध्ये
पुढल्या हप्त्यामध्ये, ह्या हप्ता जो आहे पुढल्या हप्त्यामध्ये पुढल्या हप्त्यात मी मिटिंग टाकेन, तो माझ्याकडे सगळं रेकॉर्ड येईल. आमचे लेबर ऑफिसर सगळ्या कंपनी चेक करतील. तुम्हाला आज आदेश देतो तोंडी मी, आपण इन्स्पेक्शन सगळ्या कंपनीचं करून घ्या, सांगून जाऊ नका, गाडी त्यांची मागवू नका, त्यांच्या गाडीत जाऊ नका. ते सावध होतील सगळे कंपनीवाले, ते बाकीचे कॉन्ट्रॅक्टवाले पण. हां, जर चुकीचा रिपोर्ट आला काय झालं मला सापडला तर तुम्ही धोक्यात याल.
पुढल्या पुढल्या हप्त्यामध्ये ह्या सगळ्या कंपनीचं मी सांगितलेले मुद्दे दिले तुम्हाला, मुद्दे मी ते मुद्दे सगळे चेक करा आणि सगळा रिपोर्ट तयार करून मिटिंगला या तुम्ही. हां, ओके, चला.